सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने शाळेने नेमके काय करावे या संदर्भामध्ये दिनांक 13 मे 2025 रोजीचा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षेच्या अनुषंगाने करायच्या उपाययोजना या संदर्भातला हा शासन निर्णय आहे. नेमकं शाळेनं काय करावं यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, मात्र शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असून आपण यामध्ये सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, बघूया आपण की नेमकं विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने शाळेनं काय करावे आणि या संदर्भातला शासन निर्णय काय सांगतो. बघा, 13 मे 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये ज्या बाबी सांगितलेल्या आहे आपण सरळ शासन निर्णयावर जाऊ. बघा, शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षेसंदर्भात निर्गमित करण्यात आलेले संदर्भ क्रमांक 1 ते 6 येथील शासन निर्णय परिपत्रके अधिक्रमित करण्यात येत आहे. सगळ्यात अगोदर 1 ते 6 बघावं लागेल आपल्याला. तर बघा, 2013चा एक शासन निर्णय आहे, त्यानंतर 2016, 2017 जून 2 जून 18, त्यानंतर 10 मार्च 22 आणि 27 सप्टेंबर 24 हे शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेले आहे. 13 मे 2022 पासून पुढचे शासन निर्णय या संदर्भात आपल्याला ग्राह्य राहतील. काय म्हटलं याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनातील शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षा व सुरक्षेच्या अनुषंगाने करायच्या उपाययोजना संदर्भात खालीलप्रमाणे एकत्रितरित्या सर्वसमावेशक सूचना याद्वारे निर्गमित करण्यात येत आहे. या शासन निर्णयाद्वारे पहिला नंबर एक आहे लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा 2012 मधील तरतुदीची अंमलबजावणी. लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा 2022 हा केंद्र शासनाचा कायदा व सदर कायद्याखालील नियमावली केंद्र शासनाने 14 नोव्हेंबर 12 पासून लागू केलेली आहे. या अधिनियमाच्या प्रयोजनासाठी 18 वर्ष वयोगटापर्यंतच्या व्यक्तीस बालक म्हणून समजण्यात आलेले आहे. त्याच्या विरुद्ध होणाऱ्या लैंगिक अपराधाबाबत माहिती झाल्यावर संबंधित शैक्षणिक संस्था, व्यवस्थापन, शिक्षक व शाळा यांनी अधिनियमातील तरतुदीनुसार स्थानिक पोलीस स्टेशन अथवा विशेष किशोर पोलीस पथक यांना कळविणे आवश्यक राहील. अन्यथा अधिनियमातील तरतुदीनुसार संबंधित घटकावर कारवाई ते करण्यास पात्र ठरतील. म्हणजे जर शाळेनं किंवा व्यवस्थापनानं जर कळवलं नाही तर त्यांच्यावरच कारवाई केली जाईल. मित्रांनो, दुसरं आहे शाळेतील विद्यार्थ्यांना होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पोक्सो ई बॉक्स व Chirag App या संदर्भात ॲपवर करणे व इतर उपाययोजना.
Chirag App संदर्भात नेमकं चिराग ॲपमध्ये काय आहे, चिराग ॲपमध्ये नेमकं विद्यार्थ्यांनी काय करावं या संदर्भातला व्हिडिओ या व्हिडिओच्या आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे, तो देखील आपण बघू शकता. शाळेतील विद्यार्थ्यांवरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार दाखल करण्यासंदर्भात पोक्सो ई बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबत माहिती तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग ॲपची माहिती सर्व विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून द्यावी. शाळेने सूचना फलक लावावे. तसंच पोक्सो ई बॉक्स व Chirag App वरील तक्रारी नोंदवण्यासाठी विद्यार्थ्यांना आवश्यक ती मदत करावी. सर्व मुख्याध्यापकांनी व शिक्षकांनी ही सुविधा सर्व विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून देण्यासंदर्भात अवश्य ती माहिती घ्यावी. मित्रांनो, टोल फ्री चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक 1098 किंवा बदलला असेल तर नवीन क्रमांक एका प्रमुख ठिकाणी प्रदर्शित केला जावा जिथे मुले तो नोंदवू शकतील. त्यानंतर शाळेच्या दृश्यमान भागात, शाळेच्या अंतर्गत संरक्षण भिंतीवर आणि शाळेच्या इमारतीवर विद्यार्थ्यांना सुरक्षेबाबत माहिती देण्यासाठी फलक, चित्रे किंवा डिजिटल बोर्ड वापरले जावे. सर्व शाळांना चौबाजूने संरक्षण भिंत, प्रवेशद्वार असावा. अनधिकृत व्यक्ती शाळेत प्रवेश करणार नाही याची दक्षता घ्यावी. विद्यार्थी शाळेच्या परिसरात उपस्थित असताना त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी संपूर्णतः शाळेवर राहील. शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याची बैठक आयोजित करून सुरक्षेच्या दृष्टीने अवश्य उपाययोजना कराव्यात. शाळेतील मुलांच्या उपस्थिती संदर्भात सकाळ, दुपार आणि शाळा सुटण्याच्या वेळेस हजेरी नोंदवावी. विद्यार्थी मानसिक दबावाला बळी पडू नये म्हणून शाळा व्यवस्थापनाने शाळा समुपदेशनाची व्यवस्था करावी. त्यानंतर पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर मुलांना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श, good touch and bad touch याबाबत प्रात्यक्षिक करून त्यातला फरक विद्यार्थ्यांना ओळखायला शिकवावा. त्यानंतर विद्यार्थ्याची छळवणूक होणार नाही, दडप होणार नाही, शारीरिक मानसिक तणाव निर्माण होणार नाही, न्यूनगंड निर्माण होणार नाही याच्यासाठी काळजी घ्यावी. आणि 1 मीटर शाळेपासून सिगारेट आणि तंबाखूजन्य पदार्थ विकले जाऊ नये, पान स्टॉल असू नये असं म्हटलेलं आहे. त्यानंतर 3 नंबर, राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये तक्रारपेटी असावी. ती तक्रारपेटी विशिष्ट कालावधीनंतर ती उघडली जावी. शाळा व्यवस्थापनाने आणि प्रशासनाने घ्यायची कार्यवाही. शाळेमध्ये तक्रारपेटी शाळेच्या दर्शनी भागात प्रवेशद्वारानजीक विद्यार्थ्यांच्या नजरेची येईल, तसेच त्यांच्या तक्रारीपेटीमध्ये त्यांना तक्रार टाकण्यास सोयीस्कर आणि सुरक्षित वाटेल अशा पद्धतीने लावावी. शाळेमध्ये तक्रारपेटी पालक शिक्षक समितीचे अध्यक्ष व सखी सावित्री समिती अध्यक्ष तसेच शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती सदस्य, पालक प्रतिनिधी, विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या समक्ष आठवड्यातून किमान 2 वेळा तक्रारपेटी उघडण्यात यावी. तक्रारपेटीमध्ये प्राप्त तक्रारी व त्या अनुषंगाने करण्यात आलेली कार्यवाही याची लेखी नोंद याबाबत अभिलेखे किमान 6 महिन्यासाठी जतन ठेवावीत. गंभीर संवेदनशील स्वरूपाच्या तक्रारी पोलीस यंत्रणेच्या सहाय्याने आवश्यक असल्यास तात्काळ घेण्यात याव्यात. तक्रारपेटी प्राप्त झालेल्या सर्व तक्रारीची नोंद घेऊन तक्रार निवारण करण्याबाबत तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी.
त्यानंतर तक्रारकर्त्याचे नाव गुप्त राहील, म्हणजे लेकरांचे नाव प्रदर्शित करू नये, कारण तसं जर झालं तर लेकरं तक्रार करणारा धसणार नाहीत, म्हणून त्या लेकरांना त्रास होईल पुन्हा, तर तो त्यामुळे ते गुप्त ठेवावे. संबंधित शाळेतील महिला शिक्षक विद्यार्थिनी यांच्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारी महिला तक्रार निवारण समितीसमोर ठेवाव्या. तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनीवरील अत्याचाराबाबतच्या तक्रारी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीसमोर ठेवण्यात याव्यात आणि त्या तक्रारीचं निवारण तात्काळ करण्यात यावं. क्षेत्रीय यंत्रणेची जबाबदारी आवश्यक कार्यवाही होण्याबाबत पर्यवेक्षण यंत्रणा हे आयुक्त शिक्षण नियंत्रण हे आयुक्त शिक्षण यांचे राहील. पर्यवेक्षण आणि नियंत्रण. शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक यांनी राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये तक्रार पेटी बसवण्याबाबत आढावा घ्यावा. त्यामुळे सध्या खूप मोठ्या प्रमाणावर आढावा घेतला जात आहे आणि तक्रार पेटी संदर्भात प्रत्येक शाळेत आहे का त्याची देखील विचारणा होत आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शाळेमध्ये तक्रार पेटीबाबत कार्यवाहीचा आढावा घेऊन शिक्षण अधिकारी यांच्याकडून माहिती प्राप्त घेऊन विभागीय स्तरावरील माहिती शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी सादर करावी, म्हणजे राज्याला सादर करावी. हे सगळं दिलेलं आहे त्याच्यामध्ये. शाळेमध्ये सखी सावित्रीचे गठन करण्यात यावे. ही समिती शाळेमध्ये गठीत असावी, ती कार्यरत असावी समिती. शाळा स्तरावर सखी सावित्री समितीचे इथं कार्य दिलेले आहे, म्हणजे विद्यार्थी मुलींची पटनोंदणी 100% करावी, दिव्यांग विद्यार्थ्यांची पटनोंदणी शाळेमध्ये करावी, बालरक्षकांनी शिक्षकांनी शाळा घरी पालकांना भेट द्यावी, स्थलांतर होणाऱ्या पालक व शाळेबाहेर असलेल्या सर्व मुलांचे सर्वेक्षण करून त्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहात दाखल करावे. या सगळ्या बाबी इथं आपण याच्या संदर्भातला आपला स्वतंत्र व्हिडिओ आहे की सखी सावित्री समितीचे गठन आणि त्याची कार्य काय आहे या संदर्भातला स्वतंत्र व्हिडिओ म्हणून ते आपण संपूर्ण सविस्तर वाचणार नाही. केंद्रस्तरीय सखी समिती याचे देखील कार्य आपण एका व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. या पद्धतीनं प्रत्यक्षात मित्रांनो विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीनं शाळा व परिसरात CCTV कॅमेरे बसवणे, खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. किमान 1 महिन्याची फुटेज बॅकअप राहील याची काळजी घ्यावी. खाजगी शाळेनेच नव्हे तर शासकीय शाळेमध्ये देखील CCTV कॅमेरे, बघा 5.2 नंबरचा मुद्दा, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कार्यवाही करावी असं म्हटलेलं आहे. त्यामुळे कॅमेरे बसवण्यावर खूप काळजीपूर्वक सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, शाळा परिसरात केवळ CCTV कॅमेरे बसवणे पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज देखील तपासले जावे. आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्यात यावी. मुख्याध्यापकांनी सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समिती मुख्य त्यांच्या ते बाबी लक्षात आणून द्याव्या. कर्मचाऱ्याची चारित्र्य पडताळणी अनुषंगाने कार्यवाही. शाळेमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी नियमित बाह्य स्रोताद्वारे आता कंत्राटी पद्धतीने नियुक्त करताना त्यांची पार्श्वभूमी, पूर्वीची सेवा, त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी याची पडताळणी करून नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेऊनच नंतरच नेमणूक देण्यात यावी असं म्हटलेलं आहे. शाळेतील वाहतूक सुविधे संदर्भात जे कर्मचारी आहे त्यांच्या संदर्भात देखील त्यांचे चारित्र्य पडताळणी घ्यावी. ह्या सगळ्या बाबी इथं कर्मचाऱ्याची वागणूक कोणतीही लक्षात येण्याजोगे संशयास्पद किंवा दखलपात्र बदल निदर्शनास आल्यास त्याची शाळा प्रशासनाने त्वरित तपासणी करून घ्यावी, जेणेकरून संभाव्य काही धोका घडणार नाही. कारण बदलापूरसारखं प्रकरण महाराष्ट्रात घडलं होतं, त्यानंतर त्याचा देखील इथं उल्लेख ह्या शासन निर्णयामध्ये बदलापूर याचा आहे, घटनेचा आहे. तर या पद्धतीनं विद्यार्थी वाहतुकी संदर्भात देखील आवश्यक ती कार्यवाही घ्यावी. वाहक, चालक जे आहेत त्यांच्या संदर्भात काळजी घ्यावी. त्यानंतर GPS प्रणाली वाहनामध्ये असावी. स्कूल बस एक महिला सेवक असावी. स्कूल बससाठी शक्यतो महिला चालकांची नियुक्ती करण्याचा प्रयत्न करावा. जी व्यक्ती चालक म्हणून नेमणूक केली जाणार आहे त्याची माहिती, पूर्वीची माहिती त्याची घ्यावी. या सगळ्या संदर्भात इथं सविस्तर माहिती दिलेली आहे. शाळेतील प्रसाधनगृह, स्वच्छतागृहाबाबत प्रत्येक शाळेत मुली आणि मुलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असावे. स्वच्छतागृहाजवळ एक महिला परिचर तैनात केली जावी. त्याचप्रमाणे मुलांसाठी स्वच्छतागृहाजवळ एक परिसर तैनात केला जावा. स्वच्छतागृहाची स्वच्छता राखली जावी. सर्व स्वच्छतागृहामध्ये पाणी आणि लाईटची उपलब्धता असावी. स्वच्छतागृहाचे दरवाजे उघडणे बंद करणे सोयीचे असावे. स्वच्छतागृहाचे क्षेत्र शक्य तितके कोरडे ठेवावे. त्या बाहेर वॉश बेसिनजवळचा भाग कोरडा ठेवावा, म्हणजे लहान लेकरांचा पाय वगैरे घसरणार नाही, त्यांना येणं जाणं सहज सोपं होईल. शाळेत येणाऱ्या अभ्यागतासाठी आचारसंहिता लागू करावी. तर शाळेत येणारे ते देखील त्यांच्यावर देखील लक्ष असावं, त्यांची नोंद घेतली जावी. सायबर हल्ले व धोके टाळण्याच्या अनुषंगाने शाळेने व पालकांनी कार्यवाही करावी. सायबर हल्ला, सोशल मीडिया या संदर्भात देखील लक्ष द्यावं. यावर विद्यार्थ्यांना काही त्रास होणार नाही हे देखील ऑनलाईन संदर्भात ती देखील काळजी पालकांनी, शिक्षकांनी घ्यावी. क्षमता निर्माण आणि प्रशिक्षण या संदर्भात करायची कार्यवाही. विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भाने सर्व घटकांनी क्षमता बांधणी प्राधान्याने केली जावी, या संदर्भात देखील सविस्तर म्हटलेला आहे. हा शासन निर्णय आपण सविस्तर वाचून घ्यावा मित्रांनो. विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन शाळेमध्ये केलेले असावे. या सर्व बाबी या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहे. ह्या शासन निर्णय आपण बघावा. विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने यामध्ये ज्या महत्त्वाच्या बाबी होत्या त्यावर आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.